मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. अशोकनगरच्या दारू दुकानाविरुद्ध स्थानिक नागरिकांचे तीव्र आंदोलन. शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे विधानसभा संघटक श्री दीपक मौले यांच्या नेतृत्वाखाली नागरिक एकवटले. रस्त्यामध्ये दारू पिऊन दारुड्यांचा धिंगाणा, महिलांची छेडछाड.
कंप्लेंट इथं प्रत्येक महिलाची या दुकानाच्या बाबतीत. आणि आम्ही वैयक्तिक येऊन पण सांगितलंय बऱ्याच बऱ्याच वेळा की तुम्ही या याचा का काय बंदोबस्त करा. आम्ही दुकान बंद करायचं म्हणतोय का? म्हणतोय का दुकान बंद करा? तुम्हाला पार्किंग दिली नाही तर त्या पार्किंग मध्ये तुम्ही तुमच्या गाड्या उभ्या करा, दोन बाउन्सर ठेवा, त्या बाउन्सर सांगा का इथं तुम्ही गाडी लावा. समजलं? रस्त्यावर गाडी एकही चालणार नाही. आणि आजूबाजूला समोर पाठीमागं दारू पितात, ती तुमचं काम आहे, तिथं दारू न पिऊन देण्याचं, हे लक्षात ठेव. आम्ही सहन करणार नाही. हा, मी तुला परत सांगतो, हे आम्ही सहन करणार नाही. इथे इथं सगळ्या घरंदाज बायका आहे, हे सगळे घरंदाज माणसं आहे, हे इथं असं लुलू बुलू कोणी नाहीये, हे लक्षात ठेव तू. आणि तुला परत ही शेवटची वॉर्निंग, आम्ही आता वॉर्निंग देणार नाही. तुझं दुकान रस्त्यावर, लक्षात ठेव. हे अशा मोठ्या गाड्या येतील, तू रात्रीच्या खाली करून घे, दिवसा खाली करू नको, रात्रीच्या खाली करून घे. आम्ही म्हणतो दुकान बंद कर, नाही, आम्ही फक्त रस्त्यावर मात्र तुझ्या कोणी दिसलं नाही पाहिजे. आजूबाजू दारू पितात बसतात ग्राउंडवर, तिकडं या बाजूला, ते आम्ही सहन करणार नाही, हे लक्षात ठेव तू. हा, हे तुला हा सगळ्या तिथं ते आम्ही ऐक, तुम्ही पैसे कमावता ना, तुम्ही पैसे कमवा नक्की, आमचं काही म्हणणं नाही, पण इथं तेवढी सिक्युरिटी पण ठेवा.
अहो, लव्या सुद्धा तिथं करता येते.
हा रस्ता आम्हाला मोकळा पाहिजे. मी परत तुला सांगतो, जर कंप्लेंट आली एखाद्या लेडीची, आम्ही सर्वजण त्या नाही येणार नाही, फोन नाही करणार. अरे तुझ्या माझा संबंध आहे ना, तू घरी आहे माझ्या, आपल्या लोकांचा संबंध आहे, इथं संबंध नाही. इथं आमच्या बहिणींचा प्रश्न आहे, म्हणजे एकीचा अनुभव नाहीये, ते सगळ्यांचा अनुभव. आम्हाला सगळ्यांना तिथं या सगळ्यांना फेस करावं लागतं. तुम्ही काय नाही, तुम्ही पैसे करून मोकळे कमवून मोकळे होणार, बरोबर आहे. आम्हाला सगळ्यांना त्याचा त्रास होतो, हे लक्षात ठेव. आम्ही परत सांगायला येणार नाही, हा लक्षात ठेव. जे काय होईल ते मग बघू काय व्हायचं, पण आम्ही सांगायला येणार नाही. हे बाई सर्व इथे आलेले. हा
हे फक्त जेवढे आरतीला होते बरं का, जेवढे आरतीला जे ते होते तेवढेच आलेले इथे.
ऐक एक मिनिट, एक मिनिट, सगळ्यात पहिल्यांदा सगळ्यात पहिल्यांदा
द्यायची नव्हती ना मग. एवढे झाले असं
सगळ्यात पहिल्यांदा या ठिकाणी कोणतीही टू व्हीलर थांबायची नाही, नंबर एक. नंबर दोन, या ठिकाणी जे काही पीत बसतात या परिसराच्या पाचशे मीटरच्या आसपास ते लोक, ते पीत बसले नाही पाहिजे. आम्ही कोणीतरी आम्ही चक्कर मारू, फोटो काढून तुला दाखवू पिणाऱ्याचे, ते पितले नाही पाहिजे, ही जबाबदारी तुझी आहे, आमची नाही आहे, समजलं? कारण ही पिण्याची जागा नाही, ही तुम्हाला विक्रीची जागा आहे, ही पिण्याची जागा नाही आहे. आणि आम्ही फक्त आम्ही तुला अगदी गोडीत सांगायला आलोय, याच्यानंतर आम्ही सांगायला येणार नाही.
आम्ही पण काढू.
आम्ही येऊ, आम्ही काय करायचं ते करून निघून जाऊ.
तीन वेळा झाले, तीन वेळा. एकदा बाटल्या पण फोडल्या त्यांच्या येऊन बायांनी, तरी नाही ते तसंच करते.
इथं जेवढी गर्दी होती ना, इकडे बाकीचे दुकान आहे ना, तिथे कुठं होते का?
मागच्या वेळेस बाटल्या पण फोडलेल्या, आंदोलन केलं होतं इथे येऊन बाटल्या फोडल्या होत्या.
रतनवाला तिथं होत नाही, कुठं
हा, तिकडे रस्त्याला काबर नाही होत, त्या रस्त्याला पण माणूस होते ना.
नाही नाही तिथे ना सिक्युरिटी ठेवलेले बरं का, तिथे ना सिक्युरिटी ठेवलेले म्हणून तिथे गर्दी नाही होत.
नाही, मी माझ्या लेकाला
तिथे रस्त्यावर दारू पिताय लोक.
मी पोराला इथं सोडून दिलं, गाडीला काढून दिलं त्याला. मग म्हणजे त्याला मारण्यात आलं का नाही ते?
बोला.
हा? डायरेक्ट बॉक्स फोडले होते.
ओ ताई, काय नेमकं काय सांगा बरं काय
तुम्ही सांगा.
इथं माझा पोरगा नाही का दारू घेऊन इथं चालला, मी त्याला मारलं. हं?
काय नाव तुमचं?
मंगला गुलाब.
बरं, काय झालं?
पोराला मी इथं मारलं, दारू पेत होता.
हां,
हं?
तुम्ही ठेवलं ना
वरून त्याला मी घरातून हाकलवलं. कोणाची नुकसान झाली? माझं लेकरू माझ्या जवळून पळालं, या दारू पायी पळालं का नाही?
दोन बाउन्सर ठेवायचे, त्या बाउन्सर
बरोबर
हं?
लोकांना सांगून द्यायचं, गाड्या आणि पिणारे अजिबात चालणार नाही, अजिबात चालणार नाही.
जर नसतं त्याला दारू दिली तर इथं नसते पिऊन दिली. हं? मी माझ्या लेकराला मारलं असतं का माझं लेकरू मी मायापासून दूर केलं असतं का?
तुला मी परत सांगतो, ही गोष्ट तुला माझा स्वभाव चांगला माहिती आहे. मग जे होईल ते होईल.
आज माझ्या जीवाला किती आत्माला जळत आहे माझ्यावाला.
आम्ही बघितलं स्वतःच्या डोळ्यांनी.
हं?
बरोबर.
आम्ही कैलास गेटच्या दुकानात आम्ही चोवीस तास तिथेच बसलो.
मग आम्ही काय करायचं मग?
गाड्या येतात.
आज माझं लेकरू गेलंय, माझं लेकरू आणून देतील का हे इथं?
कुठे गेलंय?
ते नांदूर पद्मेश्वरला गेलंय ते गावाला, आवरून गेला पसारा.
असे बरे असे बरेच लोक इथं
तो बालक येणार नाही का?
इथं बसल्या बसल्या घेता आणि इथंच दारू पिता, गाडीवर गाडीवर बसून दारू पिता.
नाही नाही, आता आहे ना एक काम करू बरं का. ऐका ऐका, सगळे ऐका आता. तू एक मिनिट, हो एक मिनिट. तुझे इथं काय आहे तुझी, म्हणजे तू काय म्हणून? नाही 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 इथं मॅनेजर म्हणून नाही का तू? ही जबाबदारी कोणाकडे यायची? कोण आहे? बोला ना मॅनेजरला मग. कोण आहे तुम्ही? मॅनेजर आहे का तुम्ही? इकडे ना तुम्ही. हो ऐका, तुमचं काय नाव आहे? कुंडली सोनवणे. सोनवणे साहेब, मी तुम्हाला परत सांगतो, ह्या ठिकाणी जी ट्रॅफिक उभी राहते तुमची two wheeler four wheeler four wheeler मध्ये इथंच घेतात, इथंच पितात, बरोबर आहे? आणि त्या सगळ्या टू व्हीलर उभे राहतात, पिणारे आमच्या बहिणी छेड काढतात, लक्षात ठेवा. ते एक नाही आहे, सगळ्यांची सगळ्यांना अनुभव आले तिथं, एकाला अनुभव नाही आले, सगळ्यांना अनुभव आले, बरोबर? आणि मी तुम्हाला परत सांगतो, हे पिणारे आणि ट्रॅफिक ही तुम्ही बंद करायची, बरोबर आहे? आणि जर तुम्ही नाही केलं तर मग मात्र आम्हाला आमच्या पद्धतीनं आमच्या परिसराच्या स्टाईलने आम्ही या ठिकाणी तुमचं दुकान कुठे ठेवायचं आम्ही ठरवू.
या दारू दुकानामुळे परिसरातील शांतता, धार्मिक वातावरण यांचा बट्ट्याबोळ झाला आहे.
Sanmaan News fourteen कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.